नमस्कार.
बाई, आज कोरेगावचं मैदान पहिला मुद्दा म्हणजे मागच्या वेळेस सर होते आहे ना मैदानात, त्याबद्दल काय बोलाल सर? आज लय उणीव वाजते सरांची.
अ, खरोखर अ, सरांची कमी भासते. अ, जेव्हा मी जेव्हा कुठेतरी बाहेर होतो, बाहेर असल्यानंतर अ, माझी जागा सर चालवत होते या मैदानामध्ये ना. सरांनी स्वतःचा पैरा तोडून इथे पाखऱ्या दिला होता मथुरमध्ये.
हम्म.
मथुर आदात होता गेल्या वर्षी, बरोबर ना? हा, पा- पाखऱ्या पाखऱ्या आदात होता आणि स्वतःचा पैरा तोडून दिल्यानंतर स्वतःची गाडी साईडला ठेवली, पण मथुर आणि पाखऱ्या याच्यावर खूप एन्जॉय केला होता सरांनी.
ठाकरे. हो हो कारण ती व्हिडिओ पण लय व्हायरल झाली होती सरांच्या आणि आता परत कोरेगावच्या वेळेस व्हिडिओ.
मैदान गाजवला होता, म्हणजे अक्षरशः ती मैदानामध्ये मजा नाही वाटत मला.
हा मथुर. सर हा
म्हणजे सर काय हाय ते पहिलेच सांगून टाकायचे, मथुरला यो पैरा. आमचे जाम भांडणं व्हायचे, भांडणं एवढे लपडू व्हायचे ना, सरांच्या पोटामध्ये राहतच नव्हता.
सर पण बोलायचे आहे ना सर. हा
सर सांगून टाकायचे बकासूरच्या आज पैऱ्यामध्ये यो आहे, तिकडून ते पिसलायचे, अरे दादा सांगा ना, अरे सांगा ना. म्हणजे पैरे सांगण्यामध्ये सरांचं नाव टॉपला होता. म्हणजे सगळे बघायचे सर लाईव्ह कधी येतात ना. सर लाईव्ह आल्यानंतर ना चाहते सगळे यायचे, मग सरांना ते कमेंट्स करायचे, कोण आहे पैरा, कोण आहे पैरा, कोण आहे पैरा. सर सांगत बसायचे. सर सर होते.
सर रोखठोक बोलणारे व्यक्तिमत्व आहे ना सर.
हा, रोखटोक बोलणारे व्यक्तिमत्व आता या कलियुगामध्ये नाही चालत. ठीक आहे, आज देवाला ते चांगले वाटले म्हणून देवानी त्यांना बोलून घेतला, पण वाईट वाटतं. सर असते तर एक ताकद होती माझी दादा, का मुंबईमध्ये पण अस्तित्व जो वाढवायचा होता आणि अस्तित्व तर आपण ठेवलाय, पण सर कोणाशी खेळायला तयार असायचे. हारजीत होती ती वेगळी गोष्ट आहे, पण त्यांची पण इच्छा होती टॉपमध्ये खेळायचं. आता माझ्यासोबत तीन शर्यती सरांनी केल्या. पहिली शर्यत हारले, दुसरी हारले, तिसरी हारले.
हम्म.
बोलते आता हॅट्रिक झाली, चौथी कधी. म्हणजे हारून सुद्धा एक एन्जॉयमेंट करायचे, म्हणजे तो खेळ वेगळा असं वाटायचा.
अं, बाय आता बिनजोड बद्दल काय सांगाल? मुंबईत बरेच बिनजोड गाजवली आहे ना, टी टी वर म्हणा, ह्याच्यावर आहे ना, काय काय सांगाल ते?
काय नाही, आनंद आहे. बिनजोडला मजा येते, कोणतरी पैलवान हारतो, कोणतरी जिंकतो.
हा.
अं, एक बिनजोडचं अस्तित्व आहे मथुरचं. आजपर्यंत तीन वर्ष सलग एक नंबरमध्ये राहणं बिनजोडला जोक नाहीये.
हम्म.
एखादा नंदी किती टॉपमध्ये पळू द्या दादा, तीन महिने सुद्धा राहत नाही नंबरात. ज्यांनी मथुरच्या सोबत गाड्या केल्या ते तर मैदानामध्ये आता मला दिसत पण नाही, म्हणजे अशी परिस्थिती असते. पण आपला मथुर कायम वजनात आणि कायम टॉपमध्ये दोन्ही साईडनं खेळत असतो, नाव देत असतो. याच्या आधी पण त्याला ट्रोल करायचे, एकच साईड का धरून बस. आता आम्ही दोन्ही साईडनं खेळतो.
पहिले उजव्या साईडने खेळायचो, पण आता बोलतात काही लोक ट्रोल करायचे. आता डावीनं आतून आला तर तो कोणी महाराष्ट्राचा कोणी येऊ द्या, काही त्याला साथ दिली पाहिजे पब्लिकच्या कडेने बैलांना.
आणि सगळ्यात पळाला आहे ना एमपीचा डोंगरी या सगळ्या सगळ्यांवर नियोजन केलं दादा यावेळेस.
सगळ्या सगळ्या सगळ्यांशी शर्यती झाल्या, हसत खेळत आनंदात सगळ्या गाडा मालकांचे आभार व्यक्त केले. ज्या मथुरने अखंड महाराष्ट्रभर देशभरात सगळ्या चाहत्यांच्या मनामध्ये नाव कोरलं, प्रेम दिलं, आनंद दिलं, आयुष्यभर कधी न विसरण्यासारखे आहे.
आता आज तीन फेऱ्यात एकदम दादा मला वाटतं मागच्या वेळेस पहिल्यांदाच कोरेगावला हिंद केसरीचा पान मिळाला ना दादा, परत पुसेगाव आहे की नाही?
तीन मिळाले. पहिले सातेवाडी, साते आईला पळाला कोरेगाव.
हा सातेवाडी, मग कोरेगाव, आणि यावेळेस तुमचं स्वप्न पुसेगावचं पण झालं दादा पूर्ण आहे ना, त्याबद्दल काय बोलाल?
गुलालात राहिले, गुलालात राहणं महत्वाचं आहे.
हा
एक नंबर होईल नाही होईल ती पुढची गोष्ट, पण आपल्या इतिहासामध्ये नोंद झाली पाहिजे का या मैदान एक नंबर हो नाही हो, पण गाड्या कशा पळाल्या त्यामध्ये मजा आणि ते बघण्याचा दृष्टिकोन वेगळा असतो.
ना पहिलवानाबद्दल काय बोलाल आता? संभाळ सर्जा सगळा सांभाळ विंभाळ करतात, काय सांगाल त्याच्याबद्दल?
नाही, त्यांच्याबद्दल बोलू तेवढं कमी आहे. याच्या आधी मला काही माहिती नव्हती त्यांच्याबद्दल, पण जशी जशी मी त्यांची माहिती घेतली, त्यांचा सर्व डिटेल बायोडेटा काढला, तेव्हा मला समजलं का माणसं एक सामान्य कुटुंबातले आहेत आणि चांगल्या दावणीला सर्जा गेला आहे आणि का त्याला जी दावण पाहिजे होती, त्याला जो कुटुंब पाहिजे होता तो त्याच्या मनासारखा भेटला असं मला वाटतंय, नाख्या चाहत्यांना वाटतंय. कारण की ती जी सेवा करतात दादा, शंभू झाला आमचा, मला कॉल करत राहतो शंभू पण. एक गाडी बिंदोडला पडली, पहिरा काही सुचत नव्हता, दादांना फोन केला का दादा मला सर्जा पाहिजे बिंदोडला.
बरोबर सर्जाबाई,
दादा बोलता आत्ता सोडून पाठवू का?
अरे वा,
म्हणजे कुठेतरी मला सरांची आठवण एकदम भासली मनाला. मी शुभमला बोललो, यार एवढे भारी लोक आहेत, एवढे चांगले माणसं आहेत आणि चांगल्या घरी ना चांगल्या कुटुंबामध्ये सर्जा गेला. मग त्याला बोललो का दादांनी कधी फोन केला, त्यांना कधी बैल बी नसला ना, आपला स्वतःचा टेम्पो आहे, घरचे पोरं आहे, सगळं आहे, कधी लागेल तेव्हा भरून घेऊन जायचं.
हो सगळं तुमचं घरचं
त्यांनी कधी सांगावं याच्या याच्यानंतर पुढचा मैदानच सर्जामध्ये पडणार आहे, सर्जा मथुर. पण आजचा पल्ला सर्जा मथुरच्या लायकीचा होता आजचा पल्ला.
तीन फेर
आता मी जो पल्ला बघितला ना, त्यांना रानच पाहिजे ना पुढे खेचायला, दोघांच्या लायकीचा मैदान होता.
बरोबर आहे, करायला पाहिजे. दादा आता मागचे जे गँग आहे त्यांच्याबद्दल काय बोलाल? बाजी म्हणा, छोटा मथुर म्हणा, कधी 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 दिसत बऱ्यापैकी दिसते.
बाजी आपला बेमार आहे,
हा
म्हणजे मथुरच्या सारखी धमक कोणत्या नाही दिसत,
नाही पण म्हणते छोटा मथुर मध्ये आहे ती दिसून येतो कुठेतरी.
नाही नाही दिसत,
केलं का ट्राय दादा यावेळेस? बिनजोड खेळाय त्याच्यावर पण.
केलं नाही.
पहिलवान दादांबद्दल काय बोलाल जरा?
दादांनी आता सर्जा घेतल्यापासून आणि दादांच्या बऱ्यापैकी कॉन्टॅक्टमध्ये आहे. तर दादांसारखा म्हणजे मित्र म्हणावा किंवा काय म्हणा, मला हा सर्जामुळे मिळाला असं मी म्हणेन.
अं, की त्यांचं करावं तेवढं कौतुक कमीच आहे, कारण दादा मला प्रत्येक वेळेस मी कधी फोन केला तर माझा किती वाजता फोन करू द्या, फोन उचलतात माझा कधीच असं.
आणि दादांची आणि सरांची एक मैत्री एक वेगळंच नातं होतं आहे ना.
मी दादांचे दा- दादांना सरांची तर कमी नाही भरून करू शकत, कारण सर सर होते, पण अं, जेवढं माझ्याच्याने सरांसारखं त्यांना मी सपोर्ट करू शकतो तेवढं तर मी शंभर टक्के करणार.
हा, मग कधी आता सर्जन मथुर?
कधी दादांना आपला शब्द कधी तुम्ही बोलाल.
ते बोलले तर आता त्या
आता बैलगाडी क्षेत्राचा अनुभव माझ्यापेक्षा दादांना जास्त आहे.
आता ह्याच्यानंतर आहे ना आपल्याला वापस हिंदकेसरी मैदान साथी यायचं होतंय का आता? कुठलं होतंय?
आता या महिन्यात
अरे कोरेगाव आले रे बाबा, पेडगावच आहे, पेडगावला पळूया ना तिथे, बरोबर ना?
पेडगाव, मोठा
किती तारीख आहे?
एकवीस जूनला.
एकवीस जूनला पळू दादा आपण.
पेडगावला पण दादा हिंद केसरी झाला की सगळे मान मिळाले ना, कोरेगाव, पेडगाव, पुसेगाव,
हे बघा, जे फॅन फॅमिली कुटुंब आहे ना ते खुश राहू दे. आता आम्हाला खुश केलाय, आता दादा खुश झाला पाहिजे.
मथुर नाही ना.
आज दादानी त्याच्यावर विश्वास ठेवून घेतला, एक एक रुपया जमा करून त्यांच्या मेहनतीचा जो साचा होता, जी पुंजी होती ती पूर्णपणे लावलेली आहे. म्हणून त्यांना कुठली गोष्ट कमी नाही पडू. सर्जाला मी म्हणजे देवाला प्रार्थना करतो का सर्जाने त्यांना अजून महाराष्ट्रभर देशभरात त्यांचा नाव लौकिक केला पाहिजे त्याच्या पळाच्या जोरावर. आणि वेगाचा शेवट आहे सर्जा, आणि त्या वेगाचा शेवट लवकरच मथुर आणि सर्जा दाखवलं पाहिजे आणि दिसलं पाहिजे.
दादा तर राहुल पाहिजे तुम्ही आत्ताच ओळखायला लागला आहे ना, मला वाटतं बैल घेतल्यानंतर सगळ्या जवळ गेले असेल ना.
नाही नाही, ओळखतो मी ब- दादांना बरेच दिवस झालं, पण अं, जास्त असं अं, बोलणं हे सर्जा घेतल्यानंतर झालं.
काय सांगाल, कसं वाटतं दादांबद्दल, म्हणजे मन मोकळेपणा
नाही, दादांचा स्वभाव मन मोकळा आहे आणि म्हणजे दोस्तीतल्या दुनियेतला राजा माणूस म्हणावा तर दादा आहेत.
आहे ना.
की मी कधी आता शंभू त्यांना कधी फोन करतो आणि शंभूला बी फोन उचलणं किंवा बोलणं ह्याला सुद्धा अं, महत्व आहे महत्वाचं. म्हणजे ते माणूस आज एवढा मोठा माणूस आहे, पण तो शंभूचा आमच्या फोन उचलतो, बोलतो.
मायलू आहे शंभू, मायलू आहे खूप.
आणि
आता लय कशाला दादाने मलाच ओळखलं इतक्या दिवसात कसं काय आला म्हणून म्हणलं दादाने ओळखतो, दादा लगेच ओळखतो किती दिवसांना कोण आहे कुठं आहे.
मी सगळ्या माझी
दादा जे चार शब्द बोलतात त्याच्यापासून समाधान मिळतं, एक आपुलकी मिळते. असं वाटतं की आपण कोणतरी घरातलंच आहे दादाच्या. ह्या ह्या ह्याच्या पोटी असं वाटतं की त्यांना मैत्रीतनं मी काय किती देऊ शक देऊ शकतो असं वाटतं तितकं द्यावं. की मी दादांनी मला कधी हाक मारावी, कधी मी त्यांना त्याच ज्या दिवशी मला त्याच दिवशी मी त्यांना सांगितलं की दादा मला कधी तुम्ही रात्री बारा वाजता हाक मारावी.
हा दादा ते टिटवीचे मालक पण त्या दिवशी म्हणले की माझ्यापेक्षा नियोजन दादा आणि शिवमदादा टिटवीचं लय करतात, तेवढा माणसांचा जीव जात आहे ना.
आपला प्रत्येक नंदीवर प्रेम असतं. आपल्याला असं कधीच नाही वाटत का हा नंदी कमी पडू द्या का हा नंदी हरू द्या, त्याला जितू द्या, त्याला पुढे जाऊ द्या.
प्रत्येक नंदीला पुढे जाऊ द्या, कारण की त्याचा आशीर्वाद लागेल आपल्याला, आपली भूमिका चांगली ठेवली तर आपण. म्हणून प्रत्येक नंदीबद्दल आदर ठेवायचा, प्रत्येक नंदीबद्दल आपल्या आपण हरो जितो काही होऊ द्या, पण त्या नंदीवर कधी आपण अं, त्याच्यावर कधी असा चुकीची टोनिंग नाही ठेवली पाहिजे, चुकीची भूमिका नाही ठेवली पाहिजे. मालक चुकीचे असतील, मालकांना आपण पकडू, काही करू मालकांसोबत, पण नंदींवर आपला प्रेम असेल आणि कायमस्वरूपी त्या महादेवाचा वाहन आहे आणि त्या मुख्य जनावराला काय कळतं. पण या शर्यती क्षेत्रामध्ये मला खूप चांगले माणसं भेटले, चांगले कुटुंब भेटले दादांसारखे, आनंद आहे याच्यामध्ये, समाधानी आहे.
आता दादा सगळं भेटलंय ना दादा, शुभेच्छा तुम्हाला.